नमस्कार सगळ्यांना, Shree Swami Samarth. तर Ratnagiri सिरीजमधील हा दुसरा भाग आहे आणि जर कुणी पहिला भाग पाहिला नसेल अजूनही तर तो आधी नक्की पहा आणि त्यानंतरच हा व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला सगळं काही, म्हणजे आमचा प्रवास सुरू कसा झाला आणि त्यानंतर आम्ही पहिले कुठे गेलो तर ते सगळं काही डिटेलमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर आता आम्ही आलो आहोत आमच्या कुलदेवतेला. तर Ratnagiri शहरातील Shree kalbhairav mandir, श्री भैरीदेव असंही म्हटलं जातं या मंदिराला. तर इथे आमचं कुलदैवत आहे, म्हणजेच श्री कालभैरव हे आमचं कुलदैवत आहे. तर इथे आधी पहिलं दर्शन घेणार आणि त्यानंतर मग आम्ही आमच्या कुलदेवीला जाणार. तर आमची Kuldevi आहे रत्नदुर्ग किल्ल्यावरील श्री भगवती देवी आई. तर तिथलंही तुम्हाला सगळं काही पाहायला मिळेलच. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा, कारण संपूर्ण व्हिडिओ माहितीपूर्ण असणार आहे. तर भैरी भवानी हे कोकणवासियांचे एक कुलदैवत आहे. यातील भैरी म्हणजेच भैरव हा शंकराचा अवतार असून त्याच्या भैरव किंवा कालभैरवनाथ या नावाचा भैरी, काळभैरी, बहिरीनाथ हे अपभ्रंश आहेत. तरी कुलदेव्हाऱ्यात भैरव व खंडोबाच्या वेगवेगळ्या मूर्ती पूजल्या जातात. भैरी भवानी म्हणजेच कालभैरी देवीचे जोगेश्वरी हे एक नाव आहे. भैरी भवानी म्हणजेच कालभैरव देवाची संगिनी जोगेश्वरी आहे. कुलदेवतेचे दर्शन घेऊन झाल्यावर आम्ही आलो आहोत आता रत्नदुर्ग किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या शिवसृष्टी येथे. तर या शिवसृष्टीला नाव आहे Ratnadurga shivsrushti. आता शिवसृष्टी म्हणजे काय? तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील प्रसंगांवर, काही घटनांवर आधारित चित्र आणि शिल्प असे जे असतात, त्यांचं जे प्रदर्शन असतं त्याला म्हणतात शिवसृष्टी. आणि हे कायमस्वरूपी बांधण्यात आलेलं असतं.
तर हे पहा किती छान असं बांधत आहेत. आता काम संपूर्ण झालेलं नाही आहे, चालू आहे. आणि जे काही काम त्यांनी केलेलं आहे आतापर्यंत ते मी माझ्या व्हिडिओमार्फत तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर इथे किल्ल्याचा दरवाजा पाहू शकता तुम्ही. तेव्हाच्या काळातलं बांधकाम आणि तेव्हाचं सगळं काही शिल्प, चित्र सगळं काही त्यांनी रेखाटण्याचा अगदी योग्य पद्धतीने आणि कसोशीने प्रयत्न केलेला आहे. किल्ल्याचं बांधकाम देखील खूप छान असं केलेलं आहे. आणि आपला ध्वज देखील कसा फडकतो आहे पहा, भगवा ध्वज. आणि खूप सुंदर वाटलं इथे सुद्धा. इथे भटकंती करताना असं वाटलं की आजूबाजूलाच आपल्या आसपासच शिवरायांचं अस्तित्व आहे. आणि खरं आहे, शिवरायांचं अस्तित्व आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये दडलेलं आहे. पण हल्लीच्या काळामध्ये त्यांचं अस्तित्व जपायचा खरोखरीने प्रयत्न आपल्याकडून व्हायला हवा. आपण फक्त त्यांना मानतो किंवा तसं दाखवतो, पण आपल्याकडून त्यांनी जे काही जपून ठेवलं, जे काही आपल्यासाठी स्वराज्याची उभारणी केली, ते सगळं काही आपण जपण्याचा प्रयत्न करत नाही. ठिकठिकाणी आपण कचरा टाकतो कुठल्याही गोष्टीचा विचार न करता. आणि ही ही गोष्ट देखील खूप महत्त्वाची आहे. कुठेही कचरा टाकताना आपण त्या भूमीचा, त्या धरतीमातेचा विचार मनापासून करायला हवा. कारण धरतीमाता म्हणजेच आपलं एक घरच आहे. असं नाही की कुठेही बाहेर कचरा टाकला आणि आपली जबाबदारी संपली. मी इथे सगळीकडे फिरताना म्हणजे कुठेही जेव्हा जाते की Ratnagiri च असं नाही, कुठेही जाते ना भटकंतीसाठी तर काही ठिकाणांवर अगदी अक्षरशः कचऱ्याचा भडीमार केलेला दिसतो. असं न करता पर्यटकांनी आपल्या जबाबदारीची जाणीव ठेवली पाहिजे. कचरा आपल्याकडील एखाद्या पिशवीमध्ये ठेवा, घरी गेल्यानंतर टाका किंवा ठिकठिकाणी काही कचऱ्याच्या टाकण्याच्या व्यवस्था असतात तर तिथे टाका, ते सोयीस्कर असतं. त्यामुळे काय होतं तर आपण जे हे आपलं जे राज्य आहे ना, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी तयार केलेलं, ते चांगलं व्यवस्थित अबाधित ठेवण्यासाठी आपल्याकडून देखील प्रयत्न होतो आणि त्याचा आपल्याला अभिमान वाटतो. तर चला मग स्वच्छतेच्या दिशेने एक पाऊल पुढे ठेवूया. तर आता आम्ही पोचलो आहोत रत्नदुर्ग किल्ल्यावर आणि इथेच आहे माझ्या कुलदेवीचं मंदिर, श्री भगवती देवी आई मंदिर.
Kokan Ratnagiri येथे अथांग पसरलेला समुद्र आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सागरी मार्गाने परदेशी हल्ले होण्याचा धोका खूप होता. त्यामुळे समुद्रावर नजर ठेवता यावी यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी समुद्रात आणि बाजूच्या डोंगरांवर अनेक किल्ले बांधलेले आहेत. त्यापैकी एक किल्ला Ratnagiri जिल्ह्यात असून त्याला रत्नदुर्ग अथवा भगवती किल्ला असेही म्हटले जाते. या किल्ल्यावर भगवती देवीचं मंदिर आहे, त्यामुळेच या किल्ल्यालाही तिच्या नावाने ओळखलं जातं. तर भगवती देवी आई ही आमची कुलस्वामिनी आहे आणि आज आम्ही तिचेही दर्शन घ्यायला इथे आलेलो आहोत. देवीची आख्यायिका सांगितली जाते की कोल्हासूर, करवीर आणि रत्नासूर असे तीन राक्षस खूप माजले होते. या राक्षसांचा संहार करण्याचे काम अंबादेवीकडे होते. कोल्हासुराचा नाश अंबाबाईने केला, तेथे कोल्हापूर वसलं. करवीराला अंबाबाईने मारलं, तेथे करवीर नगरी वसली. महाबलाढ्य रत्नासुराचा वध करण्याचे काम मात्र बाकी होते. त्यावेळी अंबाबाईने भगवान शंकराला प्रसन्न करून घेतले. भगवान शंकराने देवीला आणखी दोन वर्ष तपसाधना करायला सांगितलं. दोन वर्षानंतर देवीला भगवान शंकराने डोळे उघडायला सांगितले. त्यावेळी श्रीदेवी टेंबलाई व देवी भगवती समोर उभ्या होत्या. कालांतराने या तिन्ही देवींनी ज्योतिबाच्या वाडीतील खिंडीत रत्नासुराला गाठलं. भगवतीने या दैत्यावर शस्त्र चालवलं आणि मुंडकं उडवलं. त्या वाडीचे नाव वाडी Ratnagiri असं पडलं. दैत्यांचा नाश झाल्यावर अंबाबाईने वाट दिसेल तिथे जा अशी सूचना केली. त्यावेळी टेंबलाईने कोल्हापुरात राहण्याचं ठरवलं आणि भगवतीने कोकणची दिशा ठरवली. ती विशाळगडावरून दर्ग्याचे दर्शन घेऊन हातखंबा येथील कदम यांच्याकडे आली. त्यामुळे देवीचे ते मानकरी बनले. त्यानंतर रत्नदुर्गातील बालेकिल्ल्याच्या पायथ्याशी सावंत यांच्या घरी देवी बसली. नंतर किल्ल्यात आली आणि स्वयंभू रूपाने येथे वास करू लागली. अशी ही आपल्या श्री भगवती देवी आईची आख्यायिका आहे आणि जी ऐकल्यावर मन अगदी प्रसन्न होतं आणि भरून येतं. तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे चार आणि आता आम्ही जेवायला थांबलेलो आहोत. तर पावसला जाताना एक छान असं एक हॉटेल मिळालं. हॉटेल नंदाई असं नाव आहे, अगदी हायवेला लागूनच आहे. तिथे आम्ही जेवून घेतला आणि मग पुढे पावसला जायला निघालो. रामकृष्ण हरी हा मंत्र अव्याहत जपायचा आणि जगातील सगळा कोलाहल कटकटी विसरून जायच्या.
अत्यंत नीरव शांतता अनुभवायची असेल आणि निसर्गाच्या सान्निध्यात स्वतःला विसरून जायचं असेल तर Ratnagiri जवळ असलेल्या पुण्यभूमी पावसला भेट देणं हे गरजेचं ठरतं. तर आता आम्ही आलो आहोत पावस येथील श्री Swami स्वरूपानंद महाराज यांच्या समाधी मंदिरामध्ये दर्शन घ्यायला. तर परिसर संपूर्ण शांततेने आणि निसर्ग सौंदर्याने नटलेला आहे. Swami स्वरूपानंदांच्या वास्तव्याने पुनीत झालेला हा परिसर आहे. तसंच निसर्गरम्य आणि पवित्र. रत्नागिरीपासून फक्त वीस किलोमीटरवर असलेल्या पावस या गावी Swami स्वरूपानंदांची संजीवन समाधी आहे. Swami स्वरूपानंद यांचा जन्म Ratnagiri जिल्ह्यातील पावस या गावी पंधरा डिसेंबर एकोणीसशे तीन रोजी झाला. त्यांचे जन्मनाव रामचंद्र विष्णू गोडबोले आणि त्यांचे प्राथमिक शिक्षण पावस येथे तर माध्यमिक शिक्षण Ratnagiri येथे झाले आणि पुढचं शिक्षण त्यांचं मुंबईला आर्यन एज्युकेशन सोसायटीच्या आंग्रेवाडीतील विद्यालयात झालं. त्यांच्यावर घरातील सांप्रदायिक वातावरणामुळे पारमार्थिक संस्कार लहानपणापासूनच झाले होते. ते अलौकिक बुद्धिमत्तेमुळे विविध विषयांमध्ये पारंगत होते. रामचंद्रांना संस्कृत विषयात रस होता. एकीकडे त्यांचे आध्यात्मिक विषयांचे वाचन, श्रवण, मनन, निधिध्यास सुरू होते, तर दुसरीकडे त्यांच्या शैक्षणिक जडणघडणीच्या काळात पारतंत्र्याच्या जोखडाखाली सापडलेल्या भारत देशात स्वातंत्र्याचे वारे वाहत होते. तरुणाई नवचैतन्याने भारावून गेली होती. तशातच त्यांनी देखील गांधीजींच्या नेतृत्वाखालील ब्रिटिश सत्तेच्या विरुद्ध असहकार आंदोलनात भाग घेतला. तर देशभरातील हजारो भक्तगण त्यांच्या समाधी सोहळ्याला हजर होते. या स्मृती मंदिराच्या तळाशी असलेल्या ध्यान गुंफेत त्यांचा नश्वर देह ठेवला आहे. गुरुपौर्णिमा आणि स्वामींचा निर्वाण दिन येथे मोठ्या प्रमाणात साजरा होतो. अत्यंत स्वच्छ आणि टापटीप असणारे हे स्मृती मंदिर आहे. स्वामींचे राहते घरच मंदिर म्हणून उत्तम पद्धतीने राखले गेले आहे. पावस या गावात गणेश मंदिर आणि तसेच नदीच्या पलीकडे विश्वेश्वर आणि सोमेश्वर ही शिवमंदिरं आहेत. पावस गावात असणारी अनंत निवास ही वास्तू Swami स्वरूपानंदांचे सुमारे चाळीस वर्षे वास्तव्य असलेली जागा आहे. इथेच असणाऱ्या Swami स्वरूपानंद आश्रमात आलेल्या भाविकांना, प्रवाशांना राहण्याची व जेवण्याची उत्तम सोय होते. सकाळी खिचडीचा प्रसाद विनामूल्य दिला जातो. भाविकांना जे काही देण्याची इच्छा असते त्यासाठी दानकुंभ आणि देणगी घेऊन पावती देण्याचीही व्यवस्था असते. पावसमध्ये माऊली माहेर इथे निवास आणि भोजन व्यवस्था अगदी उत्तम आहे.
तर या सुंदर अशा निसर्गरम्य ठिकाणी असलेल्या मंदिरामध्ये स्वामींचे दर्शन घेतले. तर स्वामींच्या मंदिराच्या परिसरामध्ये सनई चौघड्याचा आवाज ऐकू आला. तर आम्हाला तिथे सगळ्यांनी सांगितलं की तुळशीचं लग्न लावलं जात आहे, तर नमस्कार करा, पाया पडा आणि प्रसाद खाऊन जा. तर किती भाग्य म्हणावं थोर की आम्हाला इथे मंदिराच्याच ठिकाणी तुळशीचं लग्न पाहायला मिळालं. आणि आता आम्ही इथे सगळे बसलेलो आहोत, प्रसाद खात आहोत. तर खूप छान वाटलं. आणि निघता निघता आता सूर्यास्त होत आलेला आहे. तर तिथूनही निघताना आम्हाला एका नदीच्या पलीकडे हे छान असं मंदिर दिसलं. श्री नवलाई देवी मंदिर आहे. तर नवलाई, पावणाई अशा या देवींची मंदिरं इथे आहेत आणि त्यांच्या मूर्त्या देखील आहेत. पण एवढं सुंदर असं मंदिर होतं, पण आतमध्ये गेल्यावर गाभाऱ्याचा दरवाजा बंद होता, त्यामुळे आम्ही बाहेरूनच दर्शन घेतले. पण खूप सुंदर असा अनुभव होता. एकंदरीतच आजचा संपूर्ण दिवस सगळ्या देवदर्शनांनी व्यापलेला असा ठरला आणि जराही थकायला झालं नाही. मी सकाळपासून साडी नेसले होते, पण पावसला यायच्या अगोदर साडी चेंज केली एका हॉटेलमध्ये जिथे आम्ही जेवायला थांबलो होतो ना तिथे, आणि त्यानंतर मग हा ड्रेस घातला. तर इथे दर्शन घेऊन झाले आणि त्यानंतर मग आम्ही भाटे समुद्र किनाऱ्यावर थांबलो. तिथलेही दृश्य तुम्हाला पुढे दिसतीलच. तर हे पहा, आता सूर्यास्त होत आहे आणि किती छान असा सूर्यास्त होत आहे नाही का. तर लहानपणीची एक गोष्ट आठवली. कुठेही जाताना प्रवासामध्ये मी मला एक प्रश्न पडायचा, म्हणजे लहान मुलांना सगळ्यांनाच तो प्रश्न सतावतो की सूर्य आणि चंद्र आपल्यासोबत का बरं चाललेले आहेत, म्हणजे आपण चाललो आहोत तिथेच ते सुद्धा येत आहेत. तर <laughs> हे एक आठवलं आणि मला आज प्रवासामध्ये हसू आलं की म्हणजे किती बालपणीच्या गोष्टी किती छान अशा असतात ना, ज्या आपण अगदी पुढपर्यंत जपायला देखील हव्यात, कारण त्या निरागस असतात. तर पहा, इथे थांबलेलो आहोत भाटे समुद्र किनाऱ्यावर आणि या किनाऱ्यावर आपल्या गणपती बाप्पाचं सुद्धा एक मंदिर आहे.
तर बऱ्याच दिवसांनी, म्हणजे तुम्ही पा बोलू शकता की एक वर्षाने, जवळपास वर्षभरानंतर मी समुद्रकिनाऱ्यावर आलेले आहे. आणि मीच नाही तर माझं संपूर्ण कुटुंब, कारण समुद्रकिनाऱ्यावर जास्तीत जास्त आम्ही जाणं केलं नाही यावर्षी. जास्तीत जास्त हिल स्टेशन आणि मंदिरांमध्ये जास्तीत जास्त जाणं झालं. तर म्हणूनच एवढं भारी वाटलं ना, काय सांगावं. म्हणजे सूर्यास्त आणि समुद्राचं हे पाणी आणि समुद्राचे मासे सुद्धा असतात ना, तर ते देखील इथे आलेले होते किनाऱ्यावर, शांतपणे पहुडले होते. तर ते देखील व्हिडिओमार्फत दाखवते आहे तुम्हाला, पाहू शकता. आणि या माशांना काय म्हणतात तर ते सुद्धा तुम्ही नक्की सांगा मला कमेंटमध्ये. तुमच्याकडून जाणून घ्यायला नक्कीच आवडेल, कारण कमेंट तुम्ही जास्त काही करत नाहीत असं बघते मी बरेच दिवस, कारण व्हिडिओ पाहता पण कमेंट जास्त कोणी करत नाही. तर प्लीज कमेंट करा, कारण व्हिडिओ क्रिएटर्सना त्यांच्या मेहनतीचं फळ हे कमेंटमधून पाहायला मिळतं, अनुभवायला मिळतं. तर नक्कीच ते करू शकता, कारण आपल्याला जास्तीची काही मेहनतीची गरज नसते त्या गोष्टी करताना. आणि एखादी सकारात्मक गोष्ट करण्यासाठी आपल्याला मागचा पुढचा विचार हा नक्कीच करायला नको. तर पाहू शकता इथे तीन डोंगर असे मागे मागे आहेत, एकामागे एक असे, आणि किती छान अशी रचना आहे ना निसर्गाची, खूप सुंदर. आणि आता आम्ही निघालो आहोत, आमचा परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. हे माझं Ratnagiri शहर, माझं सासर. आता निरोप देताना डोळे भरून आलेले आहेत. तर मग कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना Shree Swami Samarth.